शिवसेनेच्या नेत्या sheetal mhatre आणि आमदार Prakash Surve यांच्या व्हायरल व्हिडिओवरनं आता sheetal म्हात्रेंनी ठाकरे गटावर अत्यंत गंभीर आरोप केले. यामागचा खरा मास्टरमाइंडचा शोध घेऊन कडक कारवाई व्हावी अशी मागणी sheetal म्हात्रेंनी केली. या प्रकरणी आतापर्यंत तिघांना अटक झाली आहे. नेमकं या सगळ्या संदर्भात काय घडतंय पाहूया याच संदर्भातला एक रिपोर्ट.
हा व्हिडिओ कधी कोणी कसा काढला मला माहिती नाहीये. एक व्हिडिओ काढून त्याच्यावर एक अतिशय वाह्यात असं अशा पद्धतीचं गाणं टाकून आणि अतिशय वाईट पद्धतीचं एक मेसेज टाकून मातोश्री या एफ बी पेजवर ते व्हायरल करण्यात आलं. याच्या संदर्भात F I R Dahisar police स्टेशनमध्ये दाखल करण्यात आलेली आहे. मला असं कळलेलं आहे, आम्हाला अशी माहिती मिळालेली आहे की ठाकरे गटाच्या I T सेलकडून या गोष्टी व्हायरल करा असा निरोप येत होता. याच्या मागचा मास्टर माइंड कोण आहे हे लवकरात लवकर पोलिसांनी शोधून काढावं. जे जे कोणी लोकांना पकडलं जातात ही सर्व ठाकरे गटातले आहेत. तर महिलांनी जे कोणी असे व्हिडिओ व्हायरल करतात त्यांची धिंड काढली आहे, काळं फासलेलं आहे, या सर्व गोष्टी चालू आहेत. कारण आता आम्ही सहन करणार नाही, कारण आता ही सहनशक्तीची परिसीमा झालेली आहे.
आज दिवसभर महाराष्ट्रातल्या प्रत्येकाच्या मोबाईलवर आलेल्या या व्हिडिओनं व्यथित झालेल्या shiv sena नेत्या sheetal म्हात्रेंचा हा संताप मुंबईतल्या पत्रकार परिषदेत बाहेर पडला. त्याचं झालं असं की सकाळपासूनच एक व्हिडिओ व्हायरल झाला. हा व्हिडिओ होता मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या रॅलीचा. बोरिवलीमध्ये आयोजित या रॅलीमध्ये स्थानिक आमदार Prakash Surve आणि शिंदे गटाच्या नेत्या sheetal mhatre या ओपन जीपमध्ये सहभागी झाल्या होत्या. पण त्या दरम्यान एक पंधरा सेकंदाचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि पाहता पाहता तो लाखो लोकांपर्यंत पोहोचला. पण हा व्हिडिओ आपलं चारित्र्य हनन करण्यासाठी ठाकरे गटानं प्रसारित केल्याचा आरोप sheetal mhatre यांनी केला.
पहिल्यांदा हा अपलोड मी बघितला मातोश्री या पेजवरून. मला खरोखर वाईट वाटतं की मातोश्री हे ज्या पेजचं नाव आहे त्या पेजवरून एका महिलेच्या संदर्भात अशा पद्धतीने व्हिडिओ अपलोड करतात. एखाद्या महिलेच्या संदर्भात एवढ्या खालच्या स्तराला जाऊन लिह बोलणं, तिचे व्हिडिओ टाकणं, खोटे व्हिडिओ टाकणं हे खरोखर मला वाटतं विरोधक, माझ्याकडे शब्द नाही आहेत की विरोधक अशा पद्धतीने वागू शकतात एका महिलेच्या संदर्भात.
व्हिडिओ इतका व्हायरल झाला की अखेर तो थांबवण्यासाठी sheetal mhatre यांनी पोलिसात धाव घेतली आणि पोलिसांनी देखील तातडीनं दोघांना अटक केली. त्यात मानस कुंवर आणि अशोक मिश्रा या दोघांचा समावेश होता. विशेष म्हणजे हे दोघेही ठाकरे गटाचे कार्यकर्ते निघाले.
प्रकाशदादा सुर्वे यांच्या कार्यक्रमाला आले होते, तिथे एक व्हिडिओ काढून त्याच्यावर एक अतिशय वाह्यात असं अशा पद्धतीचं गाणं टाकून आणि अतिशय वाईट पद्धतीचं एक मेसेज टाकून मातोश्री या एफ बी पेजवर ते व्हायरल करण्यात आलं. काल ज्यांना पकडलेलं आहे त्याच्यामध्ये एक अंधेरीमधला उपविभाग प्रमुख आहे ठाकरे गटाचा, त्याचप्रमाणे ठाकरे गटाचा युवा सेनेचा एक शाखा प्रमुख आहे दहिसरमधला, आणि जे जे कोणी लोकांना पकडलं जातात हे सर्व ठाकरे गटातले आहेत.
इतकंच नाही तर काँग्रेसच्या एका कार्यकर्त्याला देखील या प्रकरणी अटक करण्यात आली, पण त्याआधी शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी त्याला मारहाण करून धिंड काढली.
काही ठिकाणी तर महिलांनी जे कोणी असे व्हिडिओ व्हायरल करतायत त्यांची धिंड काढली आहे, काळं फासलेलं आहे, या सर्व गोष्टी चालू आहेत. कारण आता आम्ही सहन करणार नाही, कारण आता ही सहनशक्तीची परिसीमा झालेली आहे.
म्हात्रे यांनी आपला संताप तर व्यक्त केला, पण हे सगळं षडयंत्र मातोश्रीमध्ये बसून ठाकरे गटाच्या नेत्यांनी केल्याचा आरोपही शिवसेनेच्या नरेश म्हस्के यांनी केला.
काही नेते मातोश्रीवर बसून, मी या ठिकाणी खात्रीलायक या ठिकाणी सांगतोय, काही नेते मातोश्रीवर बसून इतर आमदार, इतर खासदार, इतर माजी आमदार, इतर नेत्यांना सांगत होते, व्हिडिओ पाठवत होते की हा व्हिडिओ व्हायरल करा.
अशा पद्धतीने वागणं, तिच्या संदर्भात अशा पद्धतीने तिचं चारित्र्य हनन करणं हे खरोखर निषेधार्ह आहे आणि याच्या मागचा मास्टर माइंड कोण आहे हे लवकरात लवकर पोलिसांनी शोधून काढावं आणि त्याला शिक्षा करावी अशी आमची आज मागणी आहे.
एकीकडे sheetal mhatre आणि शिवसेनेकडून असे आरोप होत असताना महाविकास आघाडी मात्र या प्रकरणाशी आपला संबंध नसल्याचे दावे त्यांच्याकडून सुरू होते.
है, हमारे काम जनता के मुद्दों को लेकर काम है और अगर इस तरीके का कोई वीडियो वायरल हुआ है तो साइबर सेल है, हम लोग ने भी साइबर सेल का इस्तेमाल किया है. जब बुल्ली बाई सुल्ली डील्स हुआ था, साइबर सेल का काम किया था, जो कार्रवाई करेंगे. पर ये आरोप लगाना, राजनीति करना और अपनी खुद की नाम को चमकाने की कोशिश करना हमारे हवाला देकर, ये बेशर्मी की बात है.
वाईट वाटलं की एखाद्या महिलेबद्दल अशा पद्धतीने तो व्हिडिओ व्हायरल केलाय. म्हात्रे ताईंना वाटत असेल की विरोधकांनी केला, पण मला त्यांना सांगायचंय की तुमच्याच पक्षातील, तुमच्याच गटातील, तुम्ही ज्याच्यासोबत सत्तेला मांडीला मांडी लावून बसलात त्या लोकांनी तर तुमचा व्हिडिओ व्हायरल केला नाही का, याचा तपास झाला पाहिजे आणि ही गोष्ट योग्य नाहीये.
म्हात्रेंनी या प्रकरणाचा मास्टरमाइंड शोधण्याची मागणी केली आहे, पण त्यांचा अंगुली निर्देश स्पष्ट आहे, तो म्हणजे Matoshri. Bureau report, A B P Majha.
A B P Majha, उघडा डोळे, बघा नीट.